नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, Bharat news forty four, बातमी तीही बिनधास्त.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचा बावीस तारखेला वाढदिवस आहे. सेवा ही संघटन या माध्यमातून सर्व भागांमध्ये पूर्ण सप्ताहभर वेगवेगळ्या पद्धतीने समाजोपयोगी कार्यक्रम हे सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून होत आहेत. आज कल्याण पश्चिम या भागामध्ये आरोग्याचं शिबिर हे घेण्यात आलेलं आहे आणि बावीस तारखेला प्रत्येक मंडलामध्ये रक्तदान शिबिरही आयोजित करून आदरणीय देवेंद्रजींना शुभेच्छा देण्याचं काम हे सर्व कार्यकर्ते करणार आहेत. मी सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व रक्तदात्यांना सुद्धा विनंती करतो की आपण जास्तीत जास्त, महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहीत आहे की पावसाच्या वेळेला रक्ताचा तुटवडा असतो, त्यामुळे या दिवशी रक्तदान करून आपण रक्तदाता म्हणून आपण आरोग्याच्या दृष्टिकोनातून जे गरजू आहेत त्या गरजूंना याचा फार मोठा लाभ होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जणांनी रक्तदान करावं. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा Bharat news forty four, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.